पराभवातही न झुकणारा आवाज, प्रस्थापितांविरुद्धचा संघर्ष थांबणार नाही, अभय साळुंके यांचा ठाम इशारा. निलंगा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये सत्ताधाऱ्यांना स्पष्ट बहुमत मिळाले असले तरी काँग्रेसने मिळवलेल्या आठ जागा या केवळ संख्येचा आकडा नसून प्रस्थापित सत्तेविरुद्धच्या संघर्षाचा ठाम संदेश असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी दिली आहे. निकालानंतर त्यांनी काँग्रेसच्या विजयी उमेदवारांचे अभिनंदन करत पक्षाची लढाऊ भूमिका स्पष्ट शब्दात मांडली. प्रस्थापितांशी कडवी झुंज देऊन काँग्रेसच्या आठही उमेदवारांनी विजय मिळवला आहे. या सर्व विजयी उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन असे सांगत साळुंके यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास अधिक बळकट केला आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेल्या मतदार बंधू भगिनींसह प्रचार आणि मतदानासाठी अहोरात्र झटणारे कार्यकर्ते, संपर्क प्रमुख, बूथ प्रमुख, मतदान केंद्र प्रतिनिधी तसेच ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांचे त्यांनी जाहीर आभार मानले. या निवडणुकीत काँग्रेसच्या बाजूने उभे राहणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा खरा आधारस्तंभ आहे असंही ते म्हणाले. सत्तेत नसतानाही काँग्रेसची भूमिका आक्रमक आणि स्पष्ट असल्याचं संकेत देत अभय साळुंके यांनी ठामपणे सांगितले की काँग्रेस पक्षाने नेहमीच जनतेच्या हितासाठी, त्यांच्या हक्कांसाठी आणि न्यायासाठी लढा दिला आहे. यापुढेही सकारात्मक भूमिका घेत लोकशाही मार्गाने जनतेच्या प्रश्नांसाठी संघर्ष सुरूच राहील. या प्रतिक्रियेमुळे नगर परिषदेत काँग्रेस केवळ संख्येपुरती विरोधी पक्ष न राहता सशक्त प्रश्न विचारणारी आणि सत्तेला जाब विचारणारी ताकद म्हणून उभी राहणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहे. सत्ताधारी यांच्या प्रत्येक निर्णयावर लक्ष ठेवून जनतेच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेण्याची तयारी काँग्रेसने दर्शवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. निकाल जरी सत्ताधारी यांच्या बाजूने गेला असला तरी संघर्षाची मशाल विझलेली नाही. अभय साळुंके यांच्या शब्दांतून हाच संदेश निलंग्याच्या राजकारणाला मिळाला आहे.
काँग्रेस पक्षाला आपल्या शहरात अध्यक्षपदाला पाच हजार मतं पडते आणि नगरसेवक दोन निवडून आलते. आता आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय हमीदभाई शेख यांना आठ हजार मतं पडल्यात, आठ. आणि आणि आपले नगरसेवक बी आठच आल्यात. त्याच्यामुळे गेले पाच वर्ष फक्त दोनच होते आणि ते बी शांत होते. त्याच्यामुळे मनावर चाललं खेळ. आता आठ सोबत गाठ आहे.
हे मनमर्जी चालणार नाही. आणि यांचा विजय नाही, दोन हजार सव्वीस चा फरक आहे, म्हणजे एक हजार चौदा पडले असते आपल्याला तिकडे इकडे आले असते. जो खेळ त्यांनी मर्दासारखा केलेला नाही. निवडणूक आयोगाला हाताशी धरून दोन तारखेची जी वीस तारीख केली त्याच्यात ह्या एक हजार मताचा फरक आपल्याला पडलाय. आणि त्यांनी तुर्रम खान, भारी, झेंडूजी, जागीरदार सगळे मंत्री संत्रीन असताना आपण उद्या गरीबाच्या चिलर चिलर बारके बारके पोरं असताना पिंग पिंगा ताण लाव ये ताण लाव आणि जरा उगा थोडक्यात बचावल्यात की आठ आणि आठ सोबत आता नववा एक पाप जातय. नऊ घेऊन ह्या शहराच्या हितासाठी, ह्या जनतेच्या हितासाठी ह्यांच्या भ्रष्टाचाराला ब्रेक लावून येणाऱ्या काळात ताकदीनं आपण कामात राहू. आपला त्याच्यात सुनील नाईकवाडे फक्त चाळीस मताने गेलाय. चार मध्ये ओम शिंदे दहा मताने गेलाय. तुषार तुषारचा फरक किती राहिला? चव्वेचाळीस, चौसष्ट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.